गणपतीच्या मूर्तीचं विसर्जन दहा दिवसांनीच का करावं लागतं? पौराणिक कथेत दडलंय महत्त्वाचं रहस्य. नमस्कार मित्रांनो, सुखसमृद्धीसाठी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला भगवान गणेशाची विधिपूर्वक पूजा केली जाते. सध्या सगळीकडे गणेशोत्सवाची धामधूम पाहायला मिळते. गणेश चतुर्दशीपासून सुरू झालेला हा उत्सव दहा दिवसांनी म्हणजेच अनंत चतुर्दशीला संपतो. या दरम्यान घरी लाडक्या बाप्पाचं आगमन केलं जातं. सुखसमृद्धीसाठी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला भगवान गणेशाची विधिपूर्वक पूजा केली जाते. एक प्रकारे गणपतीची सेवा केली जाते. मात्र जेव्हा गणपती विसर्जनाची वेळ येते तेव्हा मात्र लहान मुलांपासून ते थोरा मोठ्यांपर्यंत सर्वांच्या डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहत नाही. अनेकदा लहान मुलांना प्रश्नही पडतो की देवबाप्पा आपल्या घरी येतात, मग त्यांचं विसर्जन का करतात? याच संदर्भात आज आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. गणेश विसर्जनाचं महत्त्व. यंदा सात सप्टेंबर रोजी घरोघरी लाडक्या गणरायाचं आगमन झालं. त्यानुसार दहा दिवसांनी म्हणजेच सतरा सप्टेंबरला अनंत चतुर्दशी साजरी केली जाणार आहे. हिंदू धर्मात भगवान श्री गणेशाला बुद्धी, वाणीची देवता म्हटलं जातं. यासाठीच कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात भगवान गणेशापासून केली जाते. त्यानंतर इतर देवी देवतांची पूजा केली जाते. गणपतीची पूजा आराधना केल्याने आपल्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर होतात अशी पौराणिक मान्यता आहे. त्याचबरोबर श्री गणेशाची पूजा केल्याने घरातील वास्तुदोषही दूर होतात. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेशाचा जन्म झाला असे मानले जाते. यामुळेच गणेश चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक घराघरात गणपतीची स्थापना केली जाते आणि पुढचे दहा दिवस त्यांची पूजा केली जाते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपतीची मूर्ती न नदी किंवा तलावात विसर्जित केल्याने श्री गणेशाचा आशीर्वाद प्राप्त होतो अशी मान्यता आहे. गणेश विसर्जनाची पौराणिक कथा. अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपतीची मूर्ती पाण्यात विसर्जित केली जाते, कारण असे मानले जाते की गणपती हे जलतत्वांचे अधिपती आहेत. पुराणांनुसार वेदव्यासजी गणपतीला कथा सांगत असत आणि बाप्पा त्या लिहित असत. कथा सांगताना वेदव्यासजींनी डोळे मिटले, ते सतत दहा दिवस कथा सांगत राहिले आणि बाप्पा लिहून ठेवत राहिले. पण दहा दिवसांनी जेव्हा वेदव्यासजींनी डोळे उघडले तेव्हा त्यांना दिसले की गणपतीच्या शरीराचे तापमान खूप वाढले आहे. गणपतीच्या शरीराचा दाह कमी करण्यासाठी वेद व्यासजींनी त्यांना पाण्यात विसर्जित केलं, ज्यामुळे त्यांचे शरीर थंड झाले. तेव्हापासून गणेश विसर्जन हे गणपतीला थंड शांत करण्यासाठी केले जाते अशी धार्मिक मान्यता आहे. तसेच मित्रांनो, उंदीर गणपतीचे वाहन कसा बनला ही माहिती आहे का तुम्हाला? तर तर जाणून घ्या, उंदीर गणपतीचे वाहन कसा बनला? तर अशी आहे त्यामागील रंजक कथा. पौराणिक कथेनुसार एकदा भगवान गणेशाचे गजमुखासूर नावाच्या राक्षसाशी युद्ध झाले. गजमुखासुराला वरदान लाभल्यामुळे त्याला कोणत्याही शस्त्राने मारता येत नव्हते. तेव्हा हिंदू देवतांमध्ये प्रत्येक देवतेचे स्वतःचे वाहन असते. विष्णूचे वाहन गरुड, देवी लक्ष्मीचे वाहन घुबड, माता सरस्वतीचे वाहन हंस, शिवाचे वाहन नंदीबैल, माता पार्वतीचे वाहन वाघ आहे. सर्व देवतांच्या वाहनांची स्वतःची वैशिष्ट्ये आहेत. सिंह म्हणजे वेगवान वाहन, बैल म्हणजे एकनिष्ठ भक्त. पण तुम्हाला माहिती आहे का, गणपतीने उंदराला आपले वाहन म्हणून का निवडले? पंडित इंद्रमणी घनशाल यांनी याविषयी माहिती दिलेली जाणून घेऊया. पहिली कथा. पौराणिक कथेनुसार एकदा भगवान गणेशाचे गजमुखासूर नावाच्या राक्षसाशी युद्ध झाले. गजमुखासुराला वरदान लाभल्यामुळे त्याला कोणत्याही शास्त्रा शस्त्राने मारता येत नव्हते. त्यावर गणपतीने गजमुखासुरावर त्याच्या एका दाताने हल्ला केला. या भीतीने गजमुखासूर उंदीर होऊन तेथून पळू लागला, पण गणेशाने त्याला आपल्या पाशात बांधले. यावर गजमुखासुराने गणेशाची क्षमा मागितली. यानंतर गणेशजींनी त्यांना आपले वाहन बनवून नवजीवन दिले. दुसरी कथा. द्वापार युगात एका बलवान उंदराने महर्षी पराशरांच्या आश्रमाची तोडफोड केली होती. ऋषींची वस्त्रे आणि ग्रंथही कुरतडले गेले. यामुळे व्यथित होऊन महर्षी पराशर गणेशजींकडे मदत मागण्यासाठी आले. त्यावर गणेशजी उंदीर पकडण्यासाठी आले. गणेशजींनी पाश टाकला, त्यामुळे उंदीर पाताळात जाऊन पोहोचला. तेथून पाशांनी त्याला बांधून गणेशजींसमोर नेले. गणेशजींनी उंदराला सांगितले की आता तू माझ्या आश्रयाला आहेस, तुला जे हवं ते तू मागू शकतोस. त्यावर उंदीर म्हणाला की मला तुमच्याकडून काहीही नको, पण तुम्ही माझ्याकडून काहीही मागू शकता. त्यावर गणेशजी म्हणाले की तू माझे वाहन बन. अशा प्रकारे मग उंदीर हे गणेशाचे वाहन बनले. तर मित्रांनो तर मित्रांनो गणपती बाप्पाचं विसर्जन हे दहा दिवसांनीच का करतात आणि उंदीर हे श्री गणेशाचे वाहन कसे बनले या या व्हिडिओमध्ये आज तुम्ही ऐकलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. जर काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे नक्की विचारा आणि अशा धार्मिक गोष्टी, धार्मिक माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.